मित्रांनो, या होत्या आपल्या काठेवाडीच्या जबरदस्त पहिला रूपाठी, ज्यांनी पहिल्याच वेताला दोन दोन पिल्लं दिले, एकीनं तर तीन दिले होते. तिला पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, ही होती एक पहिला रूपाट. त्याच्यानंतर हे बघा, इकडं काठेवाडी शेळीला गावरान बोकड क्रॉस करून तयार केलेली ही पाट. आता तशी दुसऱ्या तिसऱ्या वेतात तर गेली असती, पण आपण लागवड लेट केली. तर अशा पाठी कशा तयार होतात आणि या क्वालिटीच्या चांगल्या क्वालिटीच्या पाठी कशा तयार होतात, कारण हे बघा, आता हा लॉट आहे आपला मागच्या पिरियडचा आणि आता हा लॉट येत आहे पुढच्या वर्षीसाठी. मग ह्या पाठीसुद्धा तशा तयार होणार. आता बघू शकता नमुना कसा आहे, पाठीचा नमुना. बरेच लोक म्हणतात, आयला रंधे भैय्या, तुम्ही पाठी ठेवेले, त्या पाठी लय क्वालिटी राव, लयच कलरफुल आहे, लयच जबरदस्त आहे. तर त्या कशा तयार होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, आता ही आता दुसऱ्या वेतात राहील पाठ, पण पाठ बघा केवढी तयार झालेली आहे जबरदस्त. तर ह्या कशा तयार होतात आणि मेन शेळीपालनातलं गणित हेच आहे भाऊ, की तुम्ही जोपर्यंत जनावर तयार करणं शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला याच्यातून काही फायदा नफा तोटा होणारच नाही. तोटा होईल, नफा नाही होणार. कारण हे बघा, आता ह्या ज्या आपल्या घरच्या ठेवेल पाठी आपण अशा तयार करतोय म्हणजे याच्यात काहीतरी राम आहे. आता हे बघा, ही वंडीसुद्धा आपली जुनी पुराणी शेळी आहे, ही सुद्धा घरचीच ठेवलेली आहे. तर ह्या अशा का आहेत? किंवा मग आता अजून एक दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. हे बघा कशी क्वालिटी ती बी. त्याच्यानंतर हे बघा, हिला मागं पॅरालाइज झाला होता, ते आपण पूर्ण 100% क्लिअर केला. बघू शकता पाठ कशी आहे, क्वालिटी बघा, लांब लचकपणा, उंच पूर्णपणा. त्याच्यानंतर ही एक चिमणी आपण ठेवलेली यावर्षी. त्याच्यानंतर ती लाल, लालीचा तर नादच नाही करायचा. त्याच्यानंतर आपली ही दूधगंगाची पाठ तुम्हाला दाखवतो मी. बऱ्याच वेळेस विषय काय होतो, तुम्हाला जर शेळीपालन चालू ठेवायचं आहे, त्याला मोठं करायचं आहे, तुमचं खरंच 10-5 लाख रुपये, 20 लाख रुपये तुम्हाला कमवायचे, त्यावेळेला तुमच्याकडे जनावर त्या प्रतीचं असेल तर तुम्ही पैसे कमवणार आहात. आता हे बघा, ही 5, 5.5, 6 महिन्याची पाठ आहे, बघू शकता क्वालिटी. तर ह्या पाठी कशा तयार करायच्या, कारण पाठ तयार झाली तर मोठी शेळी तयार होणार आहे. कारण आता हे बघू शकता, ही दूधगंगा आहे. आता ही दूधगंगासारखी शेळी तयार करायची म्हणल्यावर ती कुठून तयार होणार? एका छोट्या पिल्लापासून. आता ही डायरेक्ट तयार होणार नाही मशीनमधून, तुम्हाला छोट्यापासून मोठं पिल्लू तयार करावं लागतं, त्याच्यात मेहनत घ्यावी लागते. आता ह्या ज्या तयार केल्या आपण, ह्या कशा केल्या आणि कशा तयार होतात हेच आजच्या व्हिडिओची प्रोसेस असणार आहे. आता बघू शकता, ही एक पाट आहे, आता गाभण आहे, दोन दात पाट आहे, पण पाट बघा तुम्ही क्वालिटी.
ह्या पाठी कशा तयार झाल्या किंवा कशा तयार होतात हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या रंधे भैय्या शेळीपालन फार्ममध्ये. या चॅनलवर तुम्हाला अभ्यासू आणि महत्त्वाचं गणित भेटत असतं, जेणेकरून तुमचं शेळीपालन सोपं आणि फायदेशीर होत असतं. तर सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये बरेचसे लोक म्हटले की जर लहान पिल्लं जर विकले तर मग त्या पिल्लाला दूध भेटत नाही किंवा मग ते शेळीला अन्याय होतो. त्या गोष्टी तुम्ही डोक्यात घेऊ नका जास्त, त्याचं मी माझं बघून घेईन. बाकी चला सुरुवात करूया. मित्रांनो, चांगली क्वालिटीची शेळी तयार करायची म्हणल्यावर आपल्याला पाट पहिले सांभाळणं गरजेचे आहे. आणि चांगली पाट कधी होणार, तर चांगली पाट तेव्हाच तयार होणार जेव्हा तुमच्याकडं एक चांगलं बीज उत्पादन देणारं काहीतरी प्रोडक्ट असणार, किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती, असं काहीतरी आहे ना ते, माझ्या बी नेमकं ध्यानात नाही पण भावना समजून घ्या. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आता बघू शकता ही आपली शेळी आहे लक्ष्मी. तर हिची कास बघू शकता तुम्ही आता कशी कास लावलेली आहे ना. आता या पद्धतीची कास जर शेळीला असेल तर हिचंच आपल्याला पुढं चालून काहीतरी उत्पन्न तयार होणार आहे. किंवा मग जर चांगलं जनावर तयार करायचं असलं तर ते चांगल्या तयार जनावरापासूनच तयार होणार आहे. म्हणजे काय समजून घ्या मित्रांनो, जोपर्यंत तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीची शेळी राहणार नाही तोपर्यंत तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीची पाट तयार होणार नाही. हा झाला पहिला मुद्दा. तर एक गोष्ट कधी चांगली लक्षात ठेवायची, जर तुमच्याकडे चांगली शेळी नसेल तर पहिले चांगली शेळी पाळणं शिका. ओके, चला दुसऱ्या मुद्द्याकडे. आता तुम्ही म्हणशाल मग आमच्याकडे लो क्वालिटीच्या शेळ्या आहेत त्याच्यापासून चांगली पाट कशी तयार करायची, तर त्याच्यासाठी एक मुद्दा असा आहे मित्रांनो की फक्त शेळी राहून चालत नाही, फक्त शेळीपासून पिल्लू तयार होत नाही, तर त्याला लागतो तिचा बोकड. म्हणजेच काय, जो लागवडीचा बोकड आहे मित्रांनो तो एकदम स्ट्रॉंग असला पाहिजे आणि लांब लचक उंच पूर्ण छाताडाचा बोकड असला पाहिजे. आता तो बोकडाविषयी, बोकडाचे स्पेशल आपले व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवर की बोकड कसा असावा, कशा पद्धतीचा असावा. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की लो क्वालिटीच्या शेळीपासून हाय क्वालिटी पिल्लू तयार करायचं म्हटलं तर एक चांगला नर वापरायचा, त्याच्यापासून जे पिल्लं होतात कमीत कमी त्यांची जी बनण्याची क्षमता आहे, पिल्लं बनण्याची क्षमता आहे ती वाढत चालते. आता हे बघू शकता कशा क्वालिटीची पाट तयार करेल आपण. पहिला रोज पाट आहे, आता दुसरून येईल. तर अशा पद्धतीच्या शेळ्या तयार करणं गरजेचे आहे. तर मग त्या कशा होतील, एकतर शेळी चांगली असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर बोकड लागवडीचा चांगला वापरायचा, जेणेकरून तुम्हाला जे पिल्लं पडणार आहे मित्रांनो ते पिल्लं चांगल्या पद्धतीचे तयार होतील. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. आता हे बघा, शेळी बी चांगली आहे, पिल्लं बी बोकड बी चांगला लावला तरी पिल्लं मग असे म्हणावं तसे होत नाही. त्याच्यामागं कारण असं आहे, गाभण काळामध्ये तुम्ही व्यवस्थित काळजी घेत नाही. आता तुम्ही गाभण काळात व्यवस्थित काळजी घेतली, पिल्लू जन्मलं पण त्याच्यानंतर तयार कसं करायचं? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मेन मुद्दा, गाभण काळामध्ये व्यवस्थित खुराक पाणी दिलं, आता पिल्लू झालेलं आहे, तर आता पिल्लाला मित्रांनो जंतनाशक वेळेवर करायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आणि सगळ्यात मेन गोष्ट, मोठवाड शेळी तयार करायची असली, चांगली दुधाची शेळी, अशा मापाची शेळी तयार करायची असेल तर मित्रांनो तिला जे लागवडीचा पिरियड आहे तो वाढवावा लागतो. म्हणजे काय, आता ह्या पाठी मित्रांनो यावर्षी लागल्या होत्या, 6-6 महिन्याच्या होत्या, लागल्या होत्या. आता मी त्यांना अल्बोमार नावाचं औषध पाजलं आणि त्यांना उलटवलं. आता त्यांना आपण पुढच्या वर्षी लावणार किंवा दिवाळीला 12-14 महिन्याच्या दोन दात झाल्यानंतर लावणार, जेणेकरून मोठी शेळी तयार होईल. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पाठी जर मोठ्या मापाच्या तयार करायच्या असेल तर त्यांना एकतर शेळी त्यांची आई मोठी पाहिजे, बोकड मोठा पाहिजे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मेन, जर जास्त दुधाची पाठ तयार करायची म्हटलं किंवा मग मोठवाड माप तयार करायचं म्हटलं तर लागवड कमीत कमी दोन दात झाल्यास तवर करू नये. म्हणजे दोन दात झाल्याशिवाय लागवड करायची नाही, जबरदस्त पाठी तयार होतात. हा झाला मित्रांनो त्याच्यानंतरचा मुद्दा. आता त्याच्यानंतर दोन दात झाल्या, पाठी तयार झाल्या, बऱ्याच वेळेस पिल्लं खुज्जे राहून जातात. तर त्याच्यामागं कारण असं आहे, शेळ्यांना दूध राहत नाही, तर पिल्लं 3-4 महिन्यातच एकदम बारीक राहून जातात आणि त्या तयार होत नाही. तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जर दूध कमी पडलं तर थोडंसं 3-4 महिन्याची होईस तोवर खुराक घालायचा, त्याच्यानंतर खुराक द्यायचा नाही. जर तुम्ही खूप जास्त खुराक दिला, आता माझ्याकडे ह्या ज्या मी पुढच्या वर्षीसाठी 5 पाठी ठेवलेल्या आहे मित्रांनो, या पाचही पाठींना खुराक नाही का, तर मग यांना जर गर्भपिशवीवर चरबी आली तर पुढच्या वर्षी लागवडीला ह्या ताण देतात. त्याच्यामुळं लहान पाठींना खुराक द्यायचा नाही, शक्यतो 3-4 महिन्यापर्यंत द्यायचा, त्याच्यानंतर खुराक बंद करून टाकायचा व्यवस्थित. त्या खिलाई पिलाई 12-14 महिने उस्तोवर तुम्ही जर नुसतं खाली अन्न जरी खाऊ घातलं तरी त्यांना दुसरं काही काम नसतं. जसं की आता बोकड आहे, बोकड जरा थोडा वयात आला की तो शेळ्यांना येड्यावानी करल आणि मग त्या चरम सुख घेण्याच्या त्याच्या विचारामुळंच त्याची तब्येत खराब होत चालती. आणि मोठी शेळी असली तर मोठी शेळी दूध काढत राहतो आपण, त्याच्यामुळं तिच्या तब्येतीला एवढं म्हणजे निम्याला निमच लागतं. पण जी पाठ आहे तिच्या डोक्यात तो विचार नसतो, ती मग ती काय होतं, जेवढं खाणार तेवढं तिच्या पोटाला लागणार, तेवढंच त्याचं म्हणजे खत बनणार आणि तेवढंच तिच्या अंगावर रक्त बनणार. त्याच्यामुळं मोठवाड पाठ तयार करायची, तिला जास्त काही खर्च लागत नाही, तिला खुराक द्यायची गरज नाही. तिला फक्त पहिले सुरुवातीचे 3-4 महिने आईचं दूध. आता माझ्या 6-6 महिन्याच्या पाठी मी अजून दूध पाजतो. का दूध पाजतो? कारण मला माहिती आहे उद्या 10 वर्ष मला जर जनावर चांगलं तयार करायचं असेल तर आजचे 6 महिने इन्व्हेस्टमेंट माझी खूप गरजेची आहे. तर ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही करायची, तिच्या आईचं दूध तिला पाजा, काही फरक पडत नाही, तुमच्याच फायदा आहे त्याच्यामध्ये. कारण स्वतःचा फायदा बघायचा असेल तर तुम्हाला खर्च करावा लागेल, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कमीत कमी 4-5 महिने पाठींना दूध द्या, जेणेकरून त्या तयार होतील. आता त्याच्यानंतर मित्रांनो मोठवाड शेळी तयार करायची म्हटल्यानंतर तिला बऱ्याचशा गोष्टी राहतात. त्याच्यानंतर आजार पण येऊन द्यावं नाही लागत. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकून घ्या आणि बाकीच्या काहीही अडचणी असेल तर रंधे भैया शेळीपालन फार्मला एकदा नक्की संपर्क करा.
धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all, bye bye. Hope so तुम्हाला कळालं असेल. पुन्हा एका मिनिटात सांगतो, जर मित्रांनो या आमच्या अक्कासारख्या मोठवाड पाठी तयार करायच्या असेल किंवा या अशा मोठवाड शेळ्या तयार करायच्या असेल तर त्याच्या मागं तुम्हाला एकच करणं आहे. त्याच्या सगळ्यात पहिले तर तुम्ही घरचं बियाणं सुधारायचं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुमटी. त्याच्यानंतर लागवडीचा बोकड चांगला वापरायचा. लागवडीचा बोकड चांगला वापरल्यानंतर गाभण काळात चांगली काळजी घ्यायची. वेल्यानंतर 3-4 महिने पाठींना भरपूर सारं दूध पाजायचं आणि त्याच्यानंतर खुराक बंद करून त्यांना फक्त सांभाळायचं. 2 दात होईस्तोवर पाठी लागवड करायची नाही आणि एकदा 2-2 दात झाल्या की मग नंतर तुम्ही जबरदस्त त्यांच्यापासून उत्पन्न घ्या, काही हरकत नाही. अशाच पद्धतीनं तुमच्या मोठवाड पाठी तयार होणार आहेत आणि वाण तयार होणार आहे. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. तर चांगली शेळी तयार करायची असेल तर ही सगळी प्रोसेस आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. Randhe भैया शेळीपालन फार्मला एकदा सबस्क्राईब करून घ्या. हे बघू शकता तुम्ही, हे आहे काळं सोनं. धन्यवाद मित्रांनो. ज्याने ज्याने व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याने 100% एक कमेंट करून जायची आहे. काही का होईना तुमची कमेंट मला येऊ द्या. बाकी धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असं 100% सांगा मला.